तुम्ही आमचा विचार बघा ना, 100-100
एक मिनिट, गिरीश महाजन कशासाठी आलते सराटीला? त्याला संकटमोचन म्हणतात ना ते बीजेपीचे लोक.
हां.
गिरीश महाजन म्हणजे संकटमोचन आहे. ते आलतेच कायसाठी? जरांगे पाटला मॅनेज करायला आलते ना ते. केले केले प्रयत्न केले ना.
केले ना. अहो काय नाही प्रयत्न केले, ऑफर आल्या बी असतील दादाला. पहिले काय झालं, ते असे कानात बोलायचे, ते डायरेक्ट त्यांना कळायला लागलं. आता ते आमरण उपोषण नंतरचं जे चालू करताना गिरीश महाजन साहेबाचा फोन आलता, मॅनेज कशी होती, तर शेवटी पैशालाच होईल. गणाया हॉटेलचं जे तुम्ही म्हणताय, तर त्या ठिकाणी काय झालं, भरपूर मॉब जमा झाला होता आणि ते जे आले होते शिष्टमंडळ, तर आम्ही त्या दिवशी समवत होतो, तर ते मंत्रिमंडळ काय म्हणले की आपण एक 15-20 मिनटं हे बाजूच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन मी समन्वयक, मी मोर्चा काढला, असं करून सरकारला मॅनेज झाले. टू व्हीलरमध्ये 50 रुपये राहत नव्हते पेट्रोल टाकायला, इतके बेकार, म्हणजे वडापाव खाऊन त्यांनी कसे कसे दिवस काढले ते आम्ही बघितलेलं आहे.
पेट्रोल टाकायला.
सरकार देऊन देऊन समजा मॅनेज झाले बी, ऐकलं बी समजा दादांनी, बरोबर. सरकार देऊन देऊन काय देईन 100 कोटी, दुनियाचा 30 मार्का कोणी येऊ द्या, मॅनेज व्हायचं नाही. अहो 10,000 रुपयानंच आमचं काम भागतं, तर ते 100 कोटी आणि 1000 किती देणार आहे ते देऊन देऊन, सगळ्यांना माहिती आहे, म्हणून त्यांना मॅनेज करायला
होईल का किंवा हा माणूस मॅनेज होऊ शकतो किंवा याला मॅनेज करण्यासाठी काय काय प्रयत्न याच्या आधी झाले?
सांगतो तुम्हाला ते आता हे बघा, सरकार देऊन देऊन समजा मॅनेज झाले बी, ऐकलं बी समजा दादांनी, बरोबर.
हं,
सरकार देऊन देऊन काय देईन 100 कोटी, 100 कोटी एखादी आमदारकी, हा, आणि समजा अरबी समुद्रातलं अध्यक्षपद दिलं दादाला, ओके.
हं, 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 हं,
आमचा समाज आहे 6 कोटी साहेब. पंढरीच्या पांडुरंगाला तुम्ही जर गेले तर तिथं लोक 10 रुपये दानपेटीत टाकत नाही, पण पानफुल घेते 10 रुपयाचं.
हं.
आम्ही जर ठरवलं की आपल्या सर्व समाज बांधवांनी फक्त पानफुलाचे 10-10 रुपये द्यायचे, 6 कोटी समाज आहे, किती झाले 60 कोटी.
द्यायचे. हं. 60.
आणि जर 100-100 दिले तर 600 कोटी, आणि 1000-1000 दिले तर बरोबर.
6,000.
ते पटीतच.
माझ्यासारखा माणूस दादानी म्हणावा मी लाख रुपये देतो, जे जे सदन आहे ते लाख रुपये देतील. तुम्ही मॅनेज होऊ नका, आम्ही सांगितलेलं आहे. दुनियाचा 30 मार्का कोणी येऊ द्या, मॅनेज व्हायचं नाही. आम्ही जर समजा तशी वेळ जर असली तर आम्ही जमा करतो. मग मी जर लाख रुपये देऊ शकतो, भाऊ लाख रुपये जर देऊ शकते, अहो 10,000 रुपयानंच आमचं काम भागतं, तर ते 100 कोटी आणि 1000 किती देणार आहे ते देऊन देऊन, तर ते त्याच्यामुळं ते मॅनेज होत नाही. आणि आम्ही सगळे दौरे कव्हर केले, जे सर्वसामान्य व्यक्तीच्या चेहऱ्यावर ज्या माता भगिनी, जे वयस्कर लोक दादाच्या पाया पडतील, लहान लहान पोरं हो, एक एक दोन दोन वर्ष ज्याला बोलता येतं ना ते एक मराठा लाख मराठा, इतर जाती धर्माचा असो कुणी असो, मुस्लिम बांधव, अहो आमच्या रॅलीला कव्हर करायला का मुस्लिम बांधव, दलित बांधव, त्यांनी सांगितलं, मुसलमान बांधव म्हणतात की आमच्या समाजाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही, आमच्या कोममध्ये, आमच्या जातीमध्ये जर असा जरांगे पाटील असता तर आमचं हे किती हे झालं असतं. आणि आजच दादाने डिक्लेअर केलं की मराठा समाजाला तर आरक्षण मिळणारच आहे, मी मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी पुन्हा दंड ठोकतो नाही. या सर्व जाती धर्म आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत मॅनेज होत नाही, कोपऱ्या कापऱ्यात जात नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्यांना मॅनेज करायला बंद दाराआड कोणी येऊ बी नाही शकत. आणि मॅनेज म्हणजे तुमचा प्रश्न जो आहे ना की मॅनेज कसे होतील, तर शेवटी पैशालाच होईल ना.
नाही होत नाहीत आणि यांनी प्रयत्न केलेले असतील.
केले ना,
केले ना,
हां.
केले प्रयत्न केले ना.
अहो काय नाही प्रयत्न केले, ऑफर आल्या बी असतील दादाला, बरोबर, हे घ्या,
की हे घ्या, ते घ्या, ते आपण
हो
हा
फक्त विचारच करू शकतो त्याच्यात.
नाही, नक्कीच नक्कीच.
विचार करू शकतो, पण तुम्ही आमचा विचार बघा ना, 100-100.
एक मिनिट, गिरीश महाजन कशासाठी आलते सराटीला?
हम्म.
त्यांना संकटमोचन म्हणतात ना ते BJPचे लोक.
हां.
गिरीश महाजन संकटमोचन आहे, ते आलतेच कायसाठी? जरांगे पाटला मॅनेज करायला आलते ना ते. पण त्यांचा विषय असे ते म्हणतात ना, मी कोपऱ्या कापऱ्यात जात नाही, जे बोलायचं समोर समोर बोलतो.
समोर बोला.
आज तर प्लस पॉईंट आहे, हे तर लोकांना भावलं ना. जरांगे पाटलाचा प्रामाणिकपणाच लोकांना भावला. कोपऱ्या कापऱ्यात न जाणे, जे फोन आला ते याला फोन असं फोन लावतात ते डायरेक्ट लोकांना
आणि ते जे कनाया हॉटेलचं तुम्ही म्हणताय,
हो.
ऐकलं काही विषय नाही.
कनाया हॉटेलचं जे तुम्ही म्हणताय, तर त्या ठिकाणी काय झालं, भरपूर मॉब जमा झाला होता आणि ते जे आले होते शिष्टमंडळ म्हणजे, तर ते तिथं बाजूला रूम होती, म्हणजे पब्लिक जे फोटो काढण्यासाठी जे
हम्म.
गोंधळ
तिथं जवळजवळ हुल्लडबाजी चालली होती, फोटो काढण्यासाठी मरमर चालली होती. कारण दादा बीडचे एवढ्या ऐतिहासिक सभेला जाणार तर त्या क्षणाचे साक्षीदार बुवा दादासोबत फोटो काढला, ते व्हायरल करण्यासाठी भीड जमा झाली. म्हणून दादाने काय केलं, बाजूला त्या बाजूला जे रूम होती म्हणजे हॉल होता तो रेस्टॉरंटचा, आम्ही तिथंच होतो, मी बाहेरच होतो,
नाही, तुम्ही कायम सोबत असतात माहिती आहे.
हा मी बाहेरच होतो, मी बघितलं तर त्या गर्दीच्या याच्यामुळं ते बाजूला गेले होते. आणि त्यांनी विनंती केली होती की बा शिंदे साहेबांनी तर 2 महिने ते जे डिक्लेअरच केलं होतं ना 2 महिने, तर तुम्ही थांबा बुवा, सरकार याच्यात आहे.
हो हो.
दादांनी स्पष्ट नकार दिला होता त्या ठिकाणी. हे आता लोकच
नेमकं आता त्या एका मुद्द्याचं भांडवल करत काही लोकांनी तिथे संशय उपस्थित करण्याचं काम मागच्या 2 दिवसांपासून सुरू केलं.
केलं
आणि माझा प्रश्नही जो आहे, मी काही वैयक्तिक कुठून हे करून आलेलो असं नाही आहे.
नाही, बरोबर आहे.
मी काही 1-2 व्हिडिओ आता आमचं बघणं असतं, 1-2 व्हिडिओज पाहिले.
बघितलं मी. नाही, छत्रपती संभाजीनगर ज्या कोपर्डीच्या भगिनीवर अत्याचार झाला होता आणि ती घटना हे सुनील भाऊला कळाली की असा असा अत्याचार झाला, तिला होऊन जवळजवळ 8-10 दिवस झाले होते, पण ते सोशल मीडियावर हे झालं आणि तिच्यावर किती म्हणजे ते सांगू नाही शकत मी तुम्हाला, इतके विचित्र अत्याचार झाला होता.
समोर इथं पुरावे ना.
तो बघून चीड निर्माण झाली.
चीड.
यांनी API कॉर्नरला सिडको बस स्टँडला जे उड्डाणपुलाचं काम चालू होतं, त्या मग त्या बस ज्या होत्या ST बस, तर त्या लोकसेवा हॉटेलकडून अशा बायपास करून जात होत्या. तर यांनी निषेध व्यक्त करायसाठी जी गाडी थांबवली, त्यांना हात जोडले, ती पॅसेंजर पूर्ण खाली उतरवले आणि यांच्या पाठीला हातोडी होती, हातोडीने ती बस फोडली, निषेध व्यक्त केला.
ठीक, ओके okay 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 okay
त्यावेळेला पोलीस आयुक्त होते अमितेश कुमार साहेब, तर त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कोणी दगड हातात घेत नव्हतं, यांनी डायरेक्ट बस फोडली.
हो हो.
मग ते झालं असं की मग ते यांच्या परिवारापर्यंत आले, सुनील भाऊ सोबत संपर्क नाही झाला, परिवारापर्यंत आले, यांच्या परिवाराला घेऊन गेले. मग ती चीड निर्माण झाली समाजामध्ये आणि सर्व समाज बांधव तिथे जमा झाले. आणि तुम्ही जर आमच्या कार्यकर्त्यांवर जर असं म्हणजे आमच्याच माता भगिनीवर अत्याचार होऊन तुम्ही आमच्याच कार्यकर्त्यांवर जर केसेस करत असेल आणि त्याच्यावर काही कारवाई करत नसले तर मग समाज पूर्ण महाराष्ट्र पेटून टाकीन, ही भावना झाली. मग त्यानंतर काय झालं, एक मीटिंग कॉल करण्यात आली सिंचन भवन आहे आकाशवाणीच्या तिथं, तर तिथं सिंचन भवनला आपल्या समाजातले जे चळवळीतले लोक होते त्यांना बोलवलं. ते जवळजवळ 16-17 जण होते. असं ठरलं की त्यावेळेला काय होतं, संघटना इतक्या होत्या मराठा संघटना, तर म्हणजे मीटिंग जर कॉल केली ना तर कोणी येत नव्हतं. मग एक निषेध मोर्चा म्हणून काहीतरी आपण काय करू, कोपर्डीच्या भगिनीवर अत्याचार झाला, 500-1000 लोकांचा मोर्चा काढू विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत, म्हणजे क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय. मग तारीख ठरवायची, मग 9 ऑगस्ट ठरवली. मग रोज मीटिंग ठरत गेल्या. मग ते जसं जसं अवेअरनेस वाढत गेलं, लोकांना तीव्रता कळत गेली. आणि तुम्हाला सांगतो सर, न भूतो न भविष्यती 5 लाख जवळजवळ पब्लिक होती. म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालयापाशी समोरचा भाग होता तर मागचा भाग क्रांती चौकला होता, तरी पब्लिक हे संपली नाही.
संपले नाही.
मग त्यावेळेला काय झालं, प्रोटोकॉल चुकला आमच्याकडून द्यायला पहिला मोर्चा, आणि तो सुरुवात संभाजीनगरमधून.
म्हणजे तो पहिला मोर्चा, सुरुवात तिथून झाली.
मराठा क्रांती मूक मोर्चा,
आणि ऐका ना, त्यावेळेला काय झालं, आमचा प्रोटोकॉल चुकला. म्हणजे आम्ही काय केलं की कुणी नेता नाही, नेतृत्व नाही, आणि आमच्या समाजातल्या 5-7 भगी आपल्या ज्या मुली असतील त्या जाऊन निवेदन देतील.
छत्रपती शिवाजी महाराज.
अहो त्या निवेदन घेऊन गेल्या, त्या शाळेत शिकणाऱ्या किंवा कॉलेजला शिकणाऱ्या मुली त्या काय सांगणार, म्हणून त्यांनी फक्त निवेदन दिले. तर इथून सुरुवात झाली, जवळजवळ 58 मोर्चे मूक मोर्चे निघाले. ते सरकार जे झोपेचं सोंग घेत होतं त्याला ती लक्षात नाही आलं. पण काही खंडोजी खोपडे जे आमच्यातले, त्यांनी काय केलं, मी मुख्य समन्वयक, मी समन्वयक, मी मोर्चा काढला, असं करून सरकारला मॅनेज झाले. आणि त्यांची लायकीच नव्हती ना, म्हणजे लाखात बी इकले जाणार होते, पण ते सरकारला ते काय दिला त्यांना माहिती. पण ते आज समाजापासून. पण त्याच्यानंतर समाज हा कोणावर भरोसा ठेवत नव्हता. मग मनोज जरांगे पाटील यांनी लढा त्यांचा आजचा नाही, त्यांचा जवळजवळ 12-13 वर्ष जुना इतिहास आहे, त्यांचे मोठमोठे आंदोलन झालेले.
त्या दरम्यानही तुम्ही सोबत असाल कदाचित.
हो हो, आम्ही सोबत होतो. दादांचं साष्ट पिंपळगावला 109 दिवसाचं जे हे झालं, त्यापैकी जे 16-17 गावात सुनील भाऊ गावोगावी जाऊन अवेअरनेस करून आलेले, जागृती करून आलेले स्वतः. आणि काय झालं की त्यावेळेला पण जवळजवळ 12-13 मागण्या होत्या, बरोबर ना.
हो हो,
तर त्यापैकी ज्या 11-12 मागण्या आहेत त्या मान्य झाल्या होत्या. फक्त एक मागणी कोणती राहिली, मराठा आरक्षणाची, ती तेव्हाची बाकी आहे. त्यानंतर त्यांनी वडी काळाला आंदोलन केलं. त्यांचे आंदोलन आजपर्यंत तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडं म्हणजे स्वतःच्या त्या दुसऱ्याच्या टू व्हीलरमध्ये 50 रुपये राहत नव्हते पेट्रोल टाकायला.
पेट्रोल टाकायला.
इतके बेकार, म्हणजे वडापाव खाऊन त्यांनी कसे कसे दिवस काढले ते आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या बाबतीत सांगायचं नाही, पण समाजानं बघितलं की अत्यंत तळमळीचा माणूस जो स्टेजवरच मुख्यमंत्री जरी आला तर इथं बोल, मी बाजूला येत नाही. आम्ही त्या दिवशी समवत होतो, ते मंत्रिमंडळ काय म्हणले की आपण एक 15-20 मिनटं हे बाजूच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन बोल. अरे इथं बोल म्हणे, कोपऱ्या कापऱ्यात मी येत नसतो. आणि मीडियाचं तुमचे हे जे माईक आहे ना इतके खतरनाक आहे ना, ते तिथं जरी ठेवले आणि इथं कानात जरी बोललो तर ते कॅच करते हो.
हो,
त्यांना ते कळत नव्हतं पहिले.
लाईव्ह
पहिले काय झालं, ते असे कानात बोलायचे, ते डायरेक्ट त्यांना कळायला लागलं. आता ते आमरण उपोषण नंतरचं जे चालू करताना गिरीश महाजन साहेबाचा फोन आलता,
काढायला लावले ते.
ते पूर्ण ते तिकडून त्यांना लक्षातच नाही आलं. त्यांनी जेव्हा बघितलं असेल हे लाईव्हमध्ये असं असं चालू आहे, त्याच्यामुळं आता ते कोपऱ्या का ते आले बी ना, तर ते मॅसेज जरी घेऊन आले तरी ते
आजकाल मंत्री सांगतात की ते बूम माईक्स बाजूला घ्या, आपल्याला बोलायचं.
हो हो हो,
तरी
एक इव्हेंट झाला.
खरंय खरंय.
दादा काढू देत नाही. तुम्ही बघा ना, ते माईक काढू देत नाही, इथंच बोलायचं काय बोलायचं ते.